गोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक पचास मधील युवा शिवसेना यूबीटी उमेदवार तन्वी दिनेश राव यांच्या निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी केले. याप्रसंगी स्थानिक नागरिक आणि पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेत सामील झालेले काँग्रेस नेते अनिल शर्मा यांनी तन्वी राव यांना विजयासाठी आशीर्वाद दिले. जोडणारे रस्ते, मोठे मॉल, स्पोर्ट्स क्लब, महाविद्यालय आणि उच्चभ्रू सोसायटी तसेच सामान्य चाठाई आणि सामान्य वस्त्यांचे घर असलेल्या प्रभाग क्रमांक पचास मध्ये प्रभाग क्रमांक पचास मधील मतदारही यावेळी बदलाची तयारी करत आहेत. तरुण तन्वी राव यांना त्याचा थेट फायदा होईल याची खात्री आहे.
मुंबईत महत्वाच्या पश्चिम उपनगरामध्ये अर्ध्याहून अधिक जागा आहे, कशी तयारी असेल?
प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आपण पाहत आहात की गेल्या पंचवीस वर्षात आम्ही केलेली कामं आणि आता पुढे जी करणार आहोत. कालच मी आणि अमितनी आपल्या समोर एक प्रेझेंटेशन दिलं की काय काय आम्हाला करायचं आहे. पण हे फार महत्वाचं आहे आणि हेच घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत.
एकीकडे तुम्ही प्रचाराला सुरुवात करताय, दुसरीकडे महायुती पण आजपासून मुंबईत प्रचाराचा नारळ फोडते आणि दावा करते की मुंबईत महापौर हक्काचा आहे.
त्यांचा मुंबई किंवा सगळे राज्यात त्यांना शहरं खायचीत गिळायचीत, आम्ही ते होऊ देणार नाही आणि मुंबईचं अदानीस्थान होऊ देणार नाही हे आम्ही ठरवलेलं आहे.
दुसरा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे काल आपण बघितलेले की अनेक ठिकाणी बिनविरोध जे आहे ते
हा एक घाणेरडा प्रकार हा एक घाणेरडा प्रकार भाजपाने इथे राजकारणात सुरू केलेला आहे. पक्ष फोडायचे, परिवार फोडायचं आणि मग जे निवडणुकीला सामोरे उभे राहतात त्यांना देखील दमदाटी करून, धमक्या देऊन, केसेस दाखवून किंवा पैसे देऊन गप्प करून टाकायचं आणि बिनविरोध करायचा. हिंमत असेल तर निवडणूक लढा ना, निवडणूक लढा. आणि हे ज्यांनी माघार घेतलेली आहे कुठच्याही कारणासाठी, तुम्ही अनेक इच्छुकांमधून पुढे आलेला आहात, पक्षाचे तिकीट प्राप्त केलेलं आहात आणि नंतर तुम्ही जे काही कुठच्याही कारणासाठी माघार घेता, हिंमत नव्हती मग का पुढे आलात इच्छुक म्हणून? तुम्ही स्वतःला आरशात कसं पाहणार? स्वतःच्या आई वडिलांना किंवा स्वतःच्या परिवाराचा काय चेहरा दाखवणार की तुम्ही सेटल झालात?
तुम्ही आणि अमित ठाकरे
प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रभो प्रलोभन दाखवण्या दाखवण्याचा प्रकार समोर आलेला आहे, त्याच्यावरती आपली काय प्रक्रिया? निवडणूक आयोग कानाडोळा करतोय का?
बघा, निवडणूक आयोग हे भाजपच्या कार्यातून चालतं हे पहिलं देखील आम्ही सांगितलेलं आहे. आणि आता पण जे काही नगरपंचायत नगरपालिका इलेक्शनमध्ये झालं, मिंदे ते हेलिकॉप्टरमधून बॅग घेऊन उतरले, हे दिसतंय डोळ्यासमोर, तुम्हाला दिसतंय, मला दिसतंय, मीडिया दाखवतोय, विरोधी पक्ष बोलत आहे, पण निवडणूक आयोग काही करतच नाही.
पियुष गोयल यांनी मोठा दावा केला की उत्तर मुंबईमधून सर्वात जास्त अ, युतीचे जे उमेदवार आहेत ते
काय काय हा पियुष गोयल काय
पियुष गोयल यांनी मोठा दावा केला आहे की उत्तर मुंबईमधून स- सर्वात जास्त भाजप आणि शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणणार आणि महापौर पण उत्तर मुंबईचे असणार.
असं त्यांनी चारसो पार पण बोलले होते, ते चारसो पार पण बोलले होते आणि त्यांनी अनेक दावे केलेले आहेत. अच्छे दिन येणार हे पण त्यांनी मला सांगितलं होतं आणि सगळ्यांना सांगितलं होतं.
काल तुम्ही आणि अमित ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन दिलं, त्यावरती शिंदे असतील, भाजप असतील टीका करतात आहे, अं, पूर्ण अभ्यासा अं, नसलेलं प्रेझेंटेशन.
चला मी तुम्हाला एक शांतपणे सांगतो, एकनाथ शिंदे आणि मला समोरासमोर एकटं एकटं बसवा पाहिजे, पूर्ण खातं त्यांच्यासोबत बसवा, त्यांचा अभ्यास आणि माझा अभ्यास कोणाचा जास्ती पक्का अभ्यास आपण बघू. वन टू वन डिबेट होऊन जाऊ द्या.
पहिला तर सगळ्यांना नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज अ, आदित्य साहेब आए थे हमारे कार्यालय ओपनिंग में. हम सबको बहुत ही अच्छा लगा और हमारी अभी ताकत बढ़ गई है और उत्साह और भी बढ़ गया है, क्योंकि आज से हमारे आजपासून आमचा प्रचार सुरू झाले. आम्ही दोन तीन अ, गावठण, मित्तलपाडा आम्ही कव्हर केले. तो मैं गोरेगांव वार्ड पचास से ये निवडणूक लड़ रही हूँ, तो मुझे ये बहुत अच्छा लग रहा है कि आज सब हमारे साथ है. अमोल अंकल है, अ, देसाई साहब आए थे, मामी, सब हमारे साथ है. हमारी ताकत और उत्साह बहुत बढ़ गई है अभी और हम दस दिन प्रचार करके ये सीट निकाल के ही लाएंगे. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तन्वी बिटिया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तन्वी बिटिया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तन्वी जी, आदित्य जी आए हैं, युवाओं का कितना उत्साह बढ़ा है, काफी लोग यहाँ पे जुटे हुए हैं.
युवाओं का उत्साह तो हमेशा बहुत बुलंद होता है. मेरे बहुत सारे दोस्त युवा आज आए हैं यहाँ पे और कल उद्या चार वाजता आमची यूथ रैली आहे. तो बाकी भी जो युवा ये देख रहे हैं, मैं बोलूंगी कि प्लीज हमें ज्वाइन कीजिए ये युवा रैली में. हमें दिखाना है कि युवा को ये अभी और राजनीति में आना है और बदलाव लाना है.